नमस्कार, विजयदीप न्यूजमध्ये आपले स्वागत. धरण अपडेट अचूक माहितीसाठी आमचा चॅनल सबस्क्राईब करा. आज बुधवार चोवीस जुलै, सायंकाळचे उजनी अपडेट. दिवसभरात भीमा खोऱ्यात पावसाची दमदार बॅटिंग. भीमा खोऱ्यातील धरण पाणलोट क्षेत्रात घाटमाथ्यावर बुधवार चोवीस जुलै सकाळी सहा ते सायंकाळी सहा या बारा तासात खंडाळा पंच्याण्णव मिलीमीटर, भीमाशंकर नव्वद मिलीमीटर, पवना पाणलोट क्षेत्रात कोळे एकशे तीन मिलीमीटर, डिंबे पाणलोट क्षेत्रात राजापूर अठ्ठावन्न मिलीमीटर, पिंपळगाव जोगे पाणलोट क्षेत्रात खिरेश्वर पासष्ट मिलीमीटर, मुळशी धरण पाणलोट क्षेत्रात कुंभेरी शहाण्णव मिलीमीटर पावसाची नोंद झाली. खोऱ्यातील धरणात पाण्याची आवक मोठ्या प्रमाणात येत असल्याने धरण पाणीसाठे झपाट्याने वाढत आहेत. पुणे बंड गार्डन येथील विसर्गात मोठ्या प्रमाणात वाढ झाली. पुणे बंड गार्डन येथून सत्तावीस हजार सहाशे सत्तावीस क्युसेक्स पाण्याची उजनीकडे आगेकूच सुरू आहे. प्रत्यक्षात दौंड येथून उजनीत मिसळणाऱ्या पाण्यात देखील सकाळच्या तुलनेत सायंकाळी सहा हजार एकोणीस क्युसेक्सने वाढ झाली. गुरुवार पंचवीस जुलै दुपारपर्यंत दौंड विसर्ग पन्नास हजार क्युसेक्सपर्यंत जाण्याची शक्यता आहे. खडकवासला धरण सांडव्यावरून सोडण्यात येत असलेला नऊ हजार चारशे सोळा क्युसेक्स विसर्ग सायंकाळी सहा वाजता कमी करून सात हजार दोनशे शहात्तर क्युसेक्स करण्यात आला. खोऱ्यातील चिल्लेवाडी धरण सांडव्यावरून दोन हजार तीनशे सतरा क्युसेक्स, कळमोडी सांडव्यावरून एक हजार सहाशे सात क्युसेक्स, वडिवळे सांडव्यावरून दोन हजार एकशे त्र्याहत्तर क्युसेक्स तर खडकवासलामधून सात हजार दोनशे शहात्तर क्युसेक्स विसर्ग नदीपात्रात सुरू आहे. खडकवासला कळमोडी धरणे पूर्ण क्षमतेने भरली आहेत, तर वडिवळे एकोणनव्वद पॉईंट सदोतीस टक्के व चिल्लेवाडी एकोणऐंशी पॉईंट सदुसष्ट टक्के झाले. उजनीत बारा तासात शून्य पॉईंट एकोणऐंशी टीएमसी पाणी जमा झाले, तर धरणात एकूण पाणीसाठा चोपन्न पॉईंट बावन्न टीएमसी आहे. त्यापैकी उपयुक्त पाणीसाठा उणे नऊ पॉईंट चौदा टीएमसी, धरण टक्केवारी उणे सतरा पॉईंट शून्य सहा टक्के झाली. दौंड येथून उजनीत प्रत्यक्षात बावीस हजार नऊशे तीस क्युसेक्स पाण्याची आवक आहे.